बाबा बाबा बाबा. मिस्त्री.
बोला.
अहो, हे 4-5 महिने झालं काम चालू आहे वाटाले की.
हो, 4-5 महिने काम चालू आहे.
बापा, बाथरूम 4-5 महिने म्हणल्यावर तुम्ही घर बांधायला काय 7-8 वर्ष लावता का आहे की?
नाही, मजबूत करावं लागते घर आपल्याला नाना.
हा, बरोबर आहे.
मजबूत करावं लागते.
तुमचं काम मजबूतच आहे.
हा.
मजबूत काम करता म्हणूनच पंचक्रोशीत तुमचं नाव आहे की.
हो, आहे की.
हा.
हाय.
पण म्या काय म्हणालो, हे गिलावा पाटीला गुदी आली आणि खरबड खरबड वाटायला.
हा. खरबड खरबड नाही, त्याला नंतर काय करावं लागते नाना, पंच करावं लागते. पावडर मारावं लागते.
होय होय.
तवा चोपडा तेल गिलावा होते.
हा, गालावनी चोपडा तेल होते म्हणा की.
गालावनी चोपडा तेल होते.
हा, नाही नाही, आता आपल्याला काय मिस्त्रीचं काम जमतंय काय, उगं डोळ्याला दिसू लागल्या ना म्हणलो मी.
तुमची नजर थोडी कमी झाली आहे.
हा, नाही नाही, पण हे भिताड पडतंय वाटायलंय मला असं.
भिताड पण ना.
हा.
सिमेंट कमी वापरलंय मालकानं.
हा, मालकानं कमी वापरायला लावलंय का?
हा, कमी वापरला, चिकट आहे मालक जरा.
हा, नाही, मला वाटायलंय तसंच. हे 2 वर्ष टिकल, तिसऱ्या वर्षी त्याला नवीन घर बांधायला होता तुम्ही.
नाही नाही.
आहे की?
हा, नाही, आपल्याला काय.
मालकानं सांगले तसं करावं लागेल.
मालकानं सांगलंय तसं आम्ही वापरले सिमेंट.
बरं, म्या काय म्हणालो, चहा केला होता काय?
हा. चहा नाही, नुसता मालक चिकट आहे.
चहा केला नाही?
चार बाऱ्या म्हणलं तर चहा करणार आहे बुवा, मान खानोडी करून निघून चलाय.
आई, आपण जरा गोडी गुलाबीने घ्यावं लागत.
मग आता काय करावं, गोडी गुलाबीने घ्यावं लागेल.
हा.
गोड बोलून पैसे काढून घ्यावं लागतात.
होय होय.
काय तर करावं लागेल ना आता.
तसंच करावं लागत आहे.
हा मग.
तुम्ही बी सोमवारी कामाला येऊन मंगळवारी पैसे मागित असाल.
हा, मग करतात तसं आम्ही.
हा, हा, तसंच करावं लागत.
पैसे देईना गेले हो. आणि चहा बी धणी पाहिजे ना हलाय.
हा, मग याची अशीच खोड मोडावं लागत.
हा, मग अशीच खोड मोडावं लागते असं.
हा.
तशाशी धनी वाटवर येत नसते.
होय.
येते काय?
म्हणालो, हे दिवसभर काम करून करून अंग दुखत असेल की?
अंग दुखतंय.
घरी गेल्यावर मग बायको दाबती की तुम्हाला खिशात घेऊन जावं लागत?
नाही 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 नाही, खिशात नाही, घेत नाही आपण.
हा, नाही नाही, ते तोंडावरच दिसाले तुमच्या.
तोंडावर दिसायचं आपण घेत नाही.
हा, तुम्ही घेत नाही ते मला तोंडावरच दिसाले.
घेत नाही आम्ही असं आहे.
मालकाला जरा चहा करायला होता काय?
मालकाला चहा कर म्हणलं तर एक बार चहा करायला बुवा इळातून.
आई, जरासा घोटभर पिवाव काही की म्हणून आलतो मी.
हो, आलत्या घोटभर पिव.
हा.
मग ते आता चहाच नाही ना, आम्हालाच मिळाला आणि तुम्हाला कुठला द्यावा?
होय, बरं बरं.
हा?
येतो मग म्या.
हो, जा मग जा.
चल द्या काम.
हो, चल द्या.
त्याला काय अजून 2-4 महिने लांबले तर लांबले.
लांबू द्या, लांबू द्या, काय हरकत नाही नाना, लांबू द्या. कामाचं काय नाही, किती दिवस लांबू द्या.
हो हो हो.
हो हो हो.
पैसे घटात आपले.
आपले पैसे घट राहतात.
हा.
रविवार सोमवार करायचं काम.
हा हा.
जास्त करायचं नाही.
हो.
मंगळवारी पैसे घ्यायचे.
पैसे मागायचे.
मंगळवारी पैसे मागायचे.
एक नंबर काम आहे गड्या.
हा.
कट.